मित्रांनो, एक काळ होता जेव्हा I I टीमधून शिक्षण घेतलेले लोक मोठ्या इमारती उभ्या करायचे, स्टार्टअप सुरू करायचे. पण आता आता ते लोक स्वतःच्या लोकांना उभं करतायत. पूर्वी कुंभमेळ्यात कोणी हरवलं तर दुःख व्हायचं, आता पहिल्यांदाच कोणी सापडलं की लोक दुःख साजरं करतात. माझ्या एकच लक्षात येत नाही, आपल्या देशात जो माणूस शिकतो तो त्या शिकलेल्या क्षेत्रात कामच करत नाही. I I T केलेला माणूस बाबा होतोय, एम बी ए केलेला चहा विकतोय आणि जे काही करतच नाहीत ते राजकारणात घुसतायत. आजकाल व्यापारी धर्मांचं काम करतायत आणि धर्मगुरू व्यवसाय करतायत. लोक म्हणतात वृंदावनाला गेलात तर माकडांपासून सावध राहा, पण इथे कुठे जाल तिथे माणसं माकडासारखी वागतात. हा कुंभमेळा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आला. गंगेमध्ये आंघोळ करायचं म्हणजे पवित्र, पण लोकांनी त्या गंगेला घाण करून टाकली. त्या नदीला पुन्हा स्वच्छ करायला अजून एकशे चव्वेचाळीस वर्ष लागतील. सुरुवातीला जेव्हा हा बाबा व्हायरल झाला, सगळ्यांना वाटलं वाह, काय विचार आहेत याचे. थोडं अधिक ऐकलं, समजलं विचार उच्च नाहीत, बाबा थोडे हाय आहेत. हे बाबा समाधीत कमी आणि स्टुडिओत जास्त असतात. समाजाला कितीही ज्ञान देत नसतील पण सोशल मीडियावर नियमित कंटेंट देतात. मी राख घासून प्यायचं, मी पाणी पिऊन समाधी घेतो. अरे बाबा, ही गाणी बाथरूममध्ये म्हणायची असतात, लाईव्ह येऊन म्हणायची नसतात रे बाबा. युवकांना सोशल मीडियाच्या व्यसनातून बाहेर काढायची गरज आहे, पण ह्यांना पाहून वाटतं बाबा स्वतः व्यसनात अडकलेत. मी एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे आणि मला पूजा पाठात इतकी सातत्य ठेवता येत नाही, पण बाबा इतक्या वेळा पोस्ट करतात की काय बोलावं. बिचाऱ्या मुली पण म्हणत असतील, बाबा आम्ही पण इतक्या ट्रेडिंगमध्ये कधीच नव्हतो जितके तुम्ही एका महिन्यात केले. लोक पोलिसांची कारवाई का होत नाही असं विचारतात, पण बाबा म्हणतात मी आधीही तुम्हाला बोललो होतो. बाबा म्हणतात माझा बर्थडे आहे, आज मला थांबू द्या. हे बाबा जे आहेत ते अर्धा वेळ भक्ती करतात आणि अर्धा वेळ कॉन्ट्रोवर्सी. पण बाबा काहीतरी वेगळंच म्हणतायत, पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकेल, मी म्हणतो भारत नाही जिंकणार. म्हणजे बाबाने आधी सांगितलं होतं की चॅम्पियन्स ट्रॉफी भारत जिंकणार नाही. अरे बाबा, तुम्ही त्यावेळी विराट कोहलीला चॅलेंज केलं होतं, पण शेवटी काय झालं, पाकिस्तान बाहेर आणि ट्रॉफी ही गेली. आणि आता देखील आर सी बीने कप जिंकला आहे, I P L trophy R C बीने जिंकलेली आहे. आणि कोणी विचारलं बाबा क्रिकेट बघता का, बाबा म्हणाले हो बघतो, थोडं मनात प्रार्थना करतो. आता मी म्हणतो हे काय नवीन विद्या आहे, माणूस प्रार्थना करून सामना जिंकतो का? बर बाबा म्हणतात मी काहीच नाही, नंतर म्हणतात मी ईश्वर आहे, तुम्ही साधू आहात का? बाबा म्हणतात मी काही नाही, मी स्वतःला काहीही मानत नाही. मग पुढे म्हणतात मीच देव आहे. हे बघा बाबा, जर तुम्ही देव आहात तर स्वतःवर थोडं कंट्रोल ठेवा, नाहीतर बाबा फरार, बाबा ढोंगी असं म्हटलं जाईल. कधी न्यूज चॅनलवर जातात, कधी संतांनाच शिव्या देतात, कधी म्हणतात मी काहीच नाही आणि मग म्हणतात मी सगळं आहे. हे बघा बाबा, तुम्ही इंजिनियर आहात, फॉरेनमध्ये जॉब केलेली आहे, त्याचा आम्हाला मान आहे, पण जर धर्मगुरू होऊन धर्माचा अपमान करत असाल तर मग हे पाखंड आहे आणि पाखंड्यांना आपण मान देत नाही. बाबा असाल तर बाबांसारखेच राहा, धर्मांची थोडी जाणीव ठेवा, धर्माचं ज्ञान घ्या आणि मगच तुमच्या तोंडून ज्ञानाचे दोन शब्द शोभून दिसतील. उगाच साधू संतांना बदनाम करायचं काम करू नका, हिंदू धर्मांचा अपमान करू नका, थोडं सुसभ्य व्हा, थोडीशी धर्माची जाण ठेवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल तुमचे मत काय आहे, तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.